नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील काही दिवसांत झालेल्या सततच्या पावसाच्या पाण्यामुळे पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून तातडीने त्याचे शंपल सर्वे विमा कंपनी व कृषी विभागाने संयुक्तरित्या 8 दिवसात पूर्ण करावेत. त्यापुढील 15 दिवसांत शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा अग्रिम पीक विमा मिळावा, असे निर्देश कृषी मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी सोमवारी बैठकीत दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला विमा कंपनीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पीक विमा कंपन्यांच्या प्रतिनिधींना पुढील आठवडाभरात कृषी विभागाच्या सहकार्याने नमुना सर्वेक्षण करून त्याच्या पुढील 15 दिवसांत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. नमुना सर्वेक्षण करताना कुठलीही चूक अथवा दुर्लक्ष विमा कंपन्यांकडून झाली असल्यास अशा कर्मचाऱ्यावर थेट गुन्हे दाखल करावेत, असेही निर्देश पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहेत. बीड जिल्ह्यात अतिवृष्टी झालेल्या सर्व महसूल मंडळातील नुकसानीच्या भरपाईची नैसर्गिक आपत्ती अनुदान मागणीचे अहवाल राज्य शासनास तत्काळ सादर करावेत, असे निर्देश देण्यात आले आहेत.